नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे कृषी बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोयाबीन या पिकाचे बाजारभाव. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कारण आपलासुद्धा बाजार समितीचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये असू शकता. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर बघूया आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे परळी वैजनाथ. आवक झाली 35 क्विंटलची. किमान दर 5211 रुपये, कमाल दर 5251 रुपये आणि सर्वसाधारण दर 5225 रुपये. पुढची बाजार समिती आहे उदगीर. आवक झाली 350 क्विंटलची. किमान दर 5250 रुपये, कमाल दर 5281 रुपये आणि सर्वसाधारण दर 5265 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक झाली 41 क्विंटलची. किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5369 रुपये आणि सर्वसाधारण दर 5251 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक झाली 12 क्विंटलची. किमान दर 4900 रुपये, कमाल दर 5000 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा 5000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही बाजार समित्यांचे बाजारभाव जे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. जर आपल्या बाजार समितीचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण व्हिडिओखाली कमेंट करा, आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या बाजार समितीचे नाव नक्की सामील करून घेऊ. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.